फोर्स फिटनेस गडहिंग्लज घेऊन येत आहे फक्त महिलांसाठी बॅचेस, सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. आपल्या निरोगी आयुष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. गडहिंग्लज नगरपालिकेने वैकुंठ भूमीचे रुपडेच बदलून टाकले आहे. त्यामुळे मयत झालेल्या व्यक्तीसोबत विधी झालेल्या लोकांची चांगली व्यवस्था झाली आहे. मैताच्या तिसऱ्या दिवशी लोक नैवेद्य ठेवत असतात. विधी झाल्यावर हे लोक निघून जातात, पण त्यानंतर भटकी कुत्रे येऊन त्या ठिकाणी ते सर्व पसरवतात. त्यामुळे सर्वत्र वासाची दुर्गंधी सुटते. त्याचबरोबर दुसऱ्या येणाऱ्या विधींना अडचणी निर्माण होतात. यावर निर्बंध घालण्यासाठी कायमस्वरूपी कर्मचारी नेमावा असे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे भीमराव कोमारे यांनी आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह नगरपालिका मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांना दिले.
हां.
मैत जेव्हा जाते त्याचं त्यावेळी तीन दिवस विधी असते.
हां.
ती विधी म्हणजे नैवेद्य बिवेद्य ठेवतात की नाही, ते झाल्यानंतर कसं राहते ते आणि ते कुत्रे बित्रे येऊन नासाड करतात आणि जे दुसरी येतात की नाही त्यांना ते अडचण लई होते.
बरोबर. हां.
म्हणून आमची एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, एवढं चांगलं चांगलं बांधलं ते काय म्हणून एक चांगलं कायमस्वरूपी एक शिपाई ठेवून तुम्ही स्वच्छता म्हणजे तिला झालं ना स्वच्छता करावं.
अपुऱ्या मनुष्यबळामुळे हे झाले, जाळी लगेच दोन दिवसापूर्वी लावून घेतली. काही वेळा काय होतंय, त्यांचं जे विधी वगैरे झालं की ते नैवेद्य वगैरे जे काय असतं ते लगेच हलवता येत
नाही,
हलवता येत
नाही.
दुसऱ्या दिवशी
नाही. नाही नाही.
जागेवर गेले नाही करायला लावूया ते, म्हणजे ज्याचं प्रोसिजर होऊन झालेली आहे, विधी झाले त्याचं हे करायला.
त्याच्यानंतर पण ते स्वच्छ होत नाही साहेब. हां.
काही वेळा कसं होतंय, मी जागेवर ह्या प्रकारच्या बातम्या किंवा ह्याच्यावर व्हॉट्सअपला आल्यावर गेलो होतो.
बरोबर.
समजा एक झालं तर दुसऱ्या बाजूला दुसरं काहीतरी हे झालेलं असतंय.
हां बरोबर.
हं.
हां
ते आम्ही धार्मिक
हो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
असल्यामुळे सफाई कर्मचाऱ्यांना पण सांगितलं की जरा खात्री करून,
बरोबर.
अगदी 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 बरोबर.
म्हणजे कुठलं हे विधी पूर्ण झाले, कुठले व्हायचे आहेत,
हं.
बरोबर.
हे खात्री करूनच तुम्ही हे करायचं म्हणून सांगितले त्यांना.
हं.
ते ऑर्डर एक काढून काय करतो, मला पूर्ण वेळ देणं शक्य नाही, पण तिथं जबाबदारी फिक्स करून डेलीचं ठराविक
हां हां
एक हां.
तास ते करतो.
चालेल चालेल, तसं केलं तरी.
कसं हात लावताना मला आम्हाला तो विचार करायला लागतोय, कारण एखाद्याचं तीन दिवस झालेले असतात, एखाद्याचं व्हायचं असतात, त्यामुळे ते इकडं तिकडं घेऊन जाईल.
हो, बरोबर. बरोबर.
मग त्यातल्या त्यात आम्ही तिथं शहाणा कर्मचारी जो असेल त्याला ती जबाबदारी देतो, कारण ते भावनिक पण विषय आहे.
हां. बरोबर, बरोबर.
दुसरा जो मी कुत्र्यांचा विषय म्हटला, ते आपण जाळी खालनं साधारण एक दोन अडीच फुटापर्यंत अशी मारून घेतली, म्हणजे ते छोटे पिल्लं पण कोण आत जाऊ नये म्हणून.
चालेल चालेल. जाऊन ये.
कारण का दररोज ते जात होता म्हटलं तर कोण कुठली विधी कधी आहे काय त्याला समजत होतं.
हम्म. तर म्हणूनच ठराविक आहे तसं तसं काय.
मग त्याच माणसाला तुम्ही नेमा, म्हणजे त्याला ते माहिती आहे.
गडहिंग्लजची आपली मशानभूमी आहे. ज्या वेळेला कोणी मैत होतंय आणि मैत होऊन ती तीन दिवसाची विधी असते, या ती विधी झाल्यानंतर जे नैवेद्य तिथं पडलं असते ते आत जाऊन कुत्रं जाऊन इसकडून इसकडून नुकसान करते आणि दिसताना ते स्वच्छ घाण दिसते, म्हणून येणारे दुसऱ्यांना अडथळा होते तीन दिवसाला. म्हणून मी शिवसाहेबाला म्हटलो, कोट्याधीशी खर्च करून ते जर स्वच्छताच नसली त्याचा फायदा काय, म्हणून तुम्ही कायमस्वरूपी एक शिपाई ठेवा आणि तिथे झाल्या झाल्या विधी ती स्वच्छता करून टाका टाकून दे, असे मी निवेदन आम्ही दिलं.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.